नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. सिंधुदुर्ग येथील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा गेल्या आठवड्यात कोसळला आणि राज्यातच त्यांचे तीव्र पडसाद उमटले. पुतळा पडल्यानंतर विविध राजकीय नेत्यांनी प्रतिक्रिया दिली असून याच मुद्द्यावरून विरोधकांनी सरकारवर सरकारला धारेवर धरत टीकाही केली आहे. पुतळा पडल्यापासूनच राज्यात आरोप प्रत्यारोपाचा खेळ सुरू झाला असून महाविकास आघाडीने तर विरोधात काल रविवारी जोडे मारो आंदोलनही केलं. राज्यभरात राज्य सरकारला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. हुतात्मा चौक ते गेट ऑफ इंडियापर्यंत महाविकास आघाडीने मोर्चाही काढला. यावेळी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सरकारवर कडाडून टीका करत गेट आउट ऑफ इंडिया असाही इशारा दिला. हे सरकार सत्तेतून खाली खेचा अशी संतप्त प्रतिक्रिया महाविकास आघाडीने दिली. या विषयावरून आता राजकारण तापू लागलं असून सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांवर कर एकमेकांवर आरोप करत आहेत. मात्र ही टीका महायुतीतील नेत्यांना रुचलेली नसून भाजप आमदारांनी उद्धव ठाकरेंवरच हल्ला चढवला आहे. भाजप आमदार नितेश राणेंनी उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार हल्ला चढवलाय. बाळासाहेब यात असते तर उद्धव ठाकरेंना लात मारून मातोश्री बाहेर काढले असते, अशा शब्दात त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर जाहीर टीका केली आहे. औरंग्याच्या पिलावळीने दुसऱ्यांना शिवद्रोही बोलू नये. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या गेल्या. उद्धव ठाकरे पाकिस्तानी एजंट आहेत असा आरोप त्यांनी केला. एवढंच नव्हे तर बाळासाहेब ठाकरे कडवट हिंदू होते. उद्धव ठाकरे बाळासाहेबांचे रक्त असूच शकत नाहीत. बाळासाहेब ह्यात असते तर उद्धव ठाकरेला लात मारून मातोश्री बाहेर काढले असते, अशा शब्दात नितेश राणे यांनी उद्धव ठाकरेंवर जाहीर टीका केली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.